मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर फॅन बंद करतो, लय खरखर आवाज येईल. एकच मिनिट आता. ए करंट बसला. हां, फॅन आता चालू आहे. हां, फॅन बंद केला आता. तर तुम्हाला मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता, एक पार्सल आलं आहे. हे बेसिकली गोप्रोसाठी मी सेल्फी स्टिक विथ स्टँड मागवले. तर बघूया कसं आहे. ओके, काल पण एक पार्सल आलं होतं परवा दिवशी. अरे, इथं मोबाईलचं दिलंय त्यांनी येड्यानी. गोप्रोला कसं बसायचं? रिटर्न करायला लागेल बहुतेक. काय भाऊ आणखी स्कीम आहे. गोप्रो. हे गोप्रोच्या कामाचं नाही आहे, तर रिटर्न करायला लागणार आहे. मी बेसिकली सेल्फी स्टिक गोप्रो आणि मोबाईलला बसणारी मागवली होती आणि ह्यात गोप्रोला बसण्याचं फंक्शनच नाही आहे. चला बघूया दिवसभरात काय करतो. आज सुप्याचा बाजार आहे, लय गरम व्हायला लागला, बंद करतो. मित्रांनो, तर संध्याकाळची वेळ झाली आहे आता आणि घरी जायच्या वेळेसच लक्षात आलं की गाडीची हवा कमी झाली चाकातली. एकाचीच झाली का? दिवसभर उन्हातच उभे राहते. तर गाडीत आपल्याकडं ही आहे. आता कसं आहे, लाईट बी मॅनेज करायला लागते, नाही तर काळा येईल. त्यासाठी मोबाईलची टॉर्च संगच आहे. तर आपल्याकडं ही आहे, तो ॲमेझॉनचा ही आहे पंप आहे. तर त्या पंपाच्या साह्याने आपण हवा भरूया. कुठेही पंप पण माझा फोन जायचा नाही ते. ओके, फोन घेऊ द्या. फोन असा टॉर्च. हा हा एक आहे ॲमेझॉनचा पंप आहे. तर ह्या पंपाच्या साह्याने हवा भरायची. तुम्हाला दाखवतो कसे. तुम्हाला माहीत असेल बऱ्यापैकी लोकांना, हे जवळपास लय खूप जणांकडे झालंय आता. चला, मी तसं गाडीत बसत नाही जास्त करून. मग आता परत आबा आल्यावर हवा मारण्यापेक्षा आता माझ्याकडे वेळ आहे तर हवा मारून घेतो मी. तर अशा प्रकारे या इथं ठेवतो मी कॅमेरा. निम्मा व्हिडिओ उलटा निम्मा सुईचा झाला. आता ते एडिटमध्ये करायला लागेल मला. तर ही असा बॉक्स येतं.
बॉक्सामध्ये ही अशी मशीन असती. ही मशीनमध्ये लांबलचक वायर असते, जी चारही टाय लांबलचक वायर असते ती चारही टायरला पोचल अशी. आणि इकडे एका साईडला ही असते हवा भरायसाठी आणि ही वायर आहे. आणि आपल्या गाडीचं जे आपण हे असतंय, समजा चार्जिंगला लावायचं कुठलं, त्यातनं बसती हवा. याला कसलं लय कसं बसवलंय या. हे असं निघतंय. ह्याला गाडीच्या खिडकीतनं बाहेर काढायला लागतंय. पहिलं तर गाडीला चावी लावू. मला गाडी चालवा येत असेल का नाही तुम्ही कमेंट करून सांगा. ही अशी मशीन आहे. यातनं ही केबल आहे आणि ही केबल अशी आपण ह्याच्यात लावायची. त्यासाठी गाडी चालू करून ठेवायची, नाही तर बॅटरी वडते ही. तर अगोदर पहिलं ही लावतो, सगळा सेटअप लावतो आणि मग गाडी चालू करतो. तो गेलं ह्याचा बी 12 वॅटचा, ही 12 व्होल्टचा 120 वॅटचा आहे चार्जिंग सॉकेट. चलो, गरम झालं लगेच लगेच. वाईड अँगल मधनं काढून टाकलंय त्यामुळं. मित्रांनो, गाडी चालू केली. तर पहिले बघूया कसं वर्क करतंय ते मशीन. मित्रांनो, ही अशी प्रकारे मशीन आहे तर आणि ही वायर आहे. तर ही वायर आपल्या बेसिकली चाकाच्या वॉलला लावायची आणि मग ह्याच्यात हवा किती ती दाखवते आणि इथनं आपण कॉम्प्रेसर चालू करायचा. 11 झाले, 12 झाले, दाखवतो लगेच त्यांना. बघूया आता पहिल्यावर दाखवतो. हे ऑटोमॅटिक बंद होती मशीन. ह्याच्यावर आम्ही 35ला सेट केलंय, तर 35ला जाऊन बंद होईल.
मित्रांनो, तर हवा भरत आली आता. 24 पॉईंट हवा झाली. अशा प्रकारे एकदम युजफुल आहे, जास्त महाग पण नसेल. 1500 ते 2000 रुपये ऑनलाईन किंमत आहे. मित्रांनो, तर एक चाक चेक केलं आहे, असं सगळी चाकं चेक करून घेतो. आता मशीन जोडली तर कुठल्या कुठल्यात कमी कमी ती पाहून परत मशीन आत ठेवून देतो. चला मित्रांनो, तर घरी आलोय आणि घरी फिटिंगचं काम चालू आहे. तर फिटिंगचं काम आमचा भाऊच आहे, मावस भाऊ आहे, तो करतोय प्रशांत. तर संध्याकाळचं पण चालू आहे त्याचं काम. एका रूमची झाली वायरिंग, तर ह्याची वायरिंग झाली ह्या रूमची. काय दिसतंय का नाही तुम्हाला काय माहीत नाही. दुसऱ्या रूमची चालू आहे, हॉलची एक आहे. ओके, काय म्हणशील प्रशांत? प्रशांत नाही बोलत एवढा.